पण हा खानापूर मतदारसंघ जो आहे हा वर्षानुवर्ष दोन वेळा जो आहे हा बाबर साहेबांनी लढलेला आहे आणि जिंकलेला आहे मोठ्या मताधिक्याने. आता सुहासजी जे आहे या मतदारसंघाचं नेतृत्व करताय. येणाऱ्या काळामध्ये मोठ्या मताधिक्याने जे आहे शिवसेना महायुती ही जागा जी आहे ती जिंकेल.
पण सर, काय झालंय इथं
लढणार त्याच्यावरती सविस्तर चर्चा करणार. पण हा खानापूर मतदारसंघ जो आहे हा वर्षानुवर्ष दोन वेळा जो आहे हा बाबर साहेबांनी लढलेला आहे आणि जिंकलेला आहे मोठ्या मताधिक्याने. आता सुहासजी जे आहे या मतदारसंघाचं नेतृत्व करताय. येणाऱ्या काळामध्ये मोठ्या मताधिक्याने जे आहे शिवसेना महायुती ही जागा जी आहे ती जिंकेल.
पण सर, काय झालंय इथं भाजप आणि एक मिनिट दादा,
शिवसेनेच्याच मतदारसंघावर भारतीय जनता पार्टी दावा सांगते, असं राज्यामध्ये होत.
बघा बघा, कोणी कोणावरती दावा सांगत नाहीये. जे कार्यकर्ते असतात लोकल लेवलला, कार्यकर्त्यांची नेहमी भूमिका असते, इच्छा असते की प्रत्येक विधानसभा जी आहे ती बाबा आमची ताकद, प्रत्येक पक्षाला वाटतं की ऐका हो, प्रत्येक पक्षाला वाटतं की आमची ताकद तिथे जास्त आहे.
तर उमेदवारी डिक्लेअर होत नाही.
प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला वाटतं की बाबा नाही, आमचं इथे जागा ही जागा जी आहे ती जागा आम्ही लढवली पाहिजे. असं त्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना जे आहे, नेत्यांना जे आहे ते सांगण्याचं काम जे आहे ते करत असतात. लोकल लेवलपासून विधानसभा लेवलचे असतात, जिल्हा लेवलचे असतात. पण असं प्रत्येक ठिकाणी जे आहे हे असा सगळीकडे मागणी, आम्ही मागणी करतो जिथे बाबा आमची आम्हाला वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या जागेवरती आमचं ताकद जास्त आहे, राष्ट्रवादीच्या जागेवरती आमची ताकद जास्त आहे, तर तिथे आमच्या कार्यकर्त्याला वाटतं की बाबा ही जागा आम्ही लढली पाहिजे. पण फायनल निर्णय जो आहे हा फायनल निर्णय वरिष्ठ पदाधिकारी बसून जे आहे हे घेणार तिथे आणि त्याच्यावरती ठरवणार. कारण की ही महायुती जी आहे ही एकत्रित महाराष्ट्राच्या विकासासाठी, चांगल्या योजना राबवण्यासाठी, विकास कामं करण्यासाठी जी आहे महायुती स्थापन झालेली आहे.
महायुतीमध्ये
आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांच्या समन्वयाने जे आहे ही सीट डिस्ट्रीब्युशन जे आहे ते देखील होईल.
मतदारसंघात तसं समन्वय साधण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहे या मतदारसंघात?
हे मतदारसंघ तर खानापूर मतदारसंघ शिवसेनेकडेच आहे ना, त्यात सोडवायचं काय?
हो, पण उमेदवारी डिक्लेअर होतात ना आपल्या मित्र पक्षाकडून.
अरे बाबा, तेच मी म्हणतोय, लोकल लेवलला प्रत्येकाला इच्छा असते, वरिष्ठ जे आहेत मागणी सगळे करत असतात, पण अंतिम निर्णय जो आहे हा वरिष्ठ नेते जे आहे घेत असतात.
सांगली जिल्ह्यात किती जागावर तुम्ही दावा करणार? 8.
मी इथे दावा करायला आलेलो नाही.
तयारी.
तयारी बघण्यासाठी कशा प्रकारे तयारी प्रत्येक विधानसभेमध्ये सुरू आहे याचा अहवाल जो आहे हा माननीय मुख्यमंत्री महोदयांना 100% कशा प्रकारची तयारी आहे, कशा प्रकारचे कार्यकर्ते काम करतायत, हा सगळा अहवाल जो आहे तो सविस्तर अहवाल माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचणार.
राज्यात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झालेली आहे, याबद्दल आपण मोदी साहेबांना अवगत कराल का?
कायदा सुव्यवस्थेची प्रश्न जे आहे हे विरोधक जे आहे हे कुठलंही गोष्ट झाली की त्याच्यावरती राजकारण करण्याचं काम आणि खालच्या पातळीवरती जाऊन राजकारण करण्याचं काम करतायत.
त्याला जोडून एक सांगतो की संजय राऊत साहेबांनी आपल्यावर आक्षेप घेतला की मालवणचा जो पुतळा आहे त्याचा जो शिल्पकार आहे आपटे.
मला वाटतं कोणी नशा करून जर बोलत असेल तर अशा लोकांना मला उत्तर द्यायची गरज नाही लागत. कोणी काही उठून सुटून बोलतात, कधी कोणाचं नाव, कधी कोणाचं नाव, कधी कोणाचं नाव. मला वाटतं त्या सगळ्या